बातमी पुण्यातून आहे. जरांगेंच्या संदर्भात पुण्यामध्ये मनोज जरांगे यांची शांतता रॅली असणार आहे. डेक्कन येथे ही शांतता रॅली असेल आणि सभा देखील असणार आहे. मराठा आरक्षणासाठी या शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मनोज जरांगे हे पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत आणि आज ते पुण्यामध्ये आहेत आणि पुण्यामध्ये शांतता रॅलीचं आयोजन तसेच सभेचं आयोजन तिथे करण्यात आलेलं आहे. मराठा आरक्षणासाठी ही शांतता रॅली पुण्यामध्ये असणार आहे. मनोज जरांगे हे पश्चिम महाराष्ट्राच्या दौऱ्यावरती आहेत आणि यावेळी शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी रोहन कदम आपल्याशी जोडले गेलेले आहेत. रोहन, आज मनोज जरांगे हे पुण्यामध्ये आहेत, शांतता रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. कशी कुठपर्यंत आलेली आहे तयारी आणि मनोज जरांगे साधारण किती वाजता पोहोचतील?
अगदी बरोबर आहे. साधारणतः 2 वाजेपर्यंत मनोज जरांगे पाटील हे पुण्यामध्ये साताराहून येतील. साताऱ्याहून मनोज जरांगे हे पुण्यामध्ये येतात आणि पुण्यामधून ही शांतता रॅली जी आहे ती निघणार आहे. आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये जय्यत तयारी जी आहे ती या सगळ्या आयोजकांकडून या डेक्कन भागाच्या परिसरामध्ये केलेली पाहायला मिळते. साधारणतः 2 ते 2.5 लाख पुणेकर नागरिक आणि Pune जिल्ह्यातील ग्रामीण भागातून येणारे नागरिक या संपूर्ण रॅलीमध्ये सहभागी होतील असे चित्र जे आहे ते सध्या निर्माण झालेलं आहे. सांगण्यात देखील येत आहे तशा प्रकारची माहिती, परंतु सध्याच्या घडीला जी आहे ती ही संपूर्ण तयारी अखंड मराठा समाजाच्या वतीने जी आहे ती पूर्ण झालेली पाहायला मिळते. सगळ्यात मोठं चॅलेंज जे असणार आहे ते Pune पोलिसांना असणार आहे, कारण का मोठ्या प्रमाणामध्ये वाहतूक कोंडी जी आहे ती या संपूर्ण परिसरामध्ये या रॅलीच्या वेळी होऊ शकते. त्यामुळे ही संपूर्ण पोलीस यंत्रणा जी आहे ती सध्याच्या घडीला सज्ज झालेली आपल्याला पाहायला मिळते, कारण का अगदी मध्यवर्ती भागातून ही रॅली निघणार आहे. म्हणजे सारसबागेपासून ही रॅली सुरू होणार आहे आणि बाजीराव रोडवरून शनिवारवाड्याहून SSPMS च्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून JM road मार्गे डेक्कनच्या छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ ही संपूर्ण रॅली पोहोचणार आहे आणि खंडोजी बाबा चौकामध्ये डेक्कनच्या जी आहे ती या ठिकाणी मोठी सभा जी आहे ती पार पडणार आहे आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पोलीस यंत्रणा जी आहे ती या सगळ्या परिस्थितीला तोंड द्यायला जी आहे ती आता सज्ज झालेली पाहायला मिळते. तर सगळ्यात महत्वाचं म्हणजे जरांगे पाटील नेमकं या पुण्याच्या सभेतून काय बोलणार, काय मार्गदर्शन करणार हा प्रश्न जो आहे तो सध्या पडलेला पाहायला मिळतो, कारण का मागील काही दिवसांपासून सातत्याने राजकीय भाष्य जे आहे ते जरांगे पाटील करतायत. काल देखील 113 आमदारांना पाडणार अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते जरांगे पाटलांनी केलेलं पाहायला मिळालं. त्यामुळे पुण्याच्या सभेमधून मराठा समाजाला नेमकं मार्गदर्शन जरांगे पाटील काय करणार, आरक्षणाची नेमकी काय भूमिका मांडणार आणि कोणाला टार्गेट जरांगेंना या पुण्याच्या सभेतून केलं जाणार, कारण का काल देखील महाजनांवरती प्रति हल्ला जो आहे तो या ठिकाणी केलेला जरांगेंनी पाहायला मिळाला होता. महाजनांसह 113 आमदारांना घरी बसवणार अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे ते जरांगेंनी केलेलं होतं. त्यामुळे पुण्याच्या या सगळ्या जरांगेंच्या सभेतून नेमकं त्यांच्या निशाण्यावरती कोण असणार आहे हे पाहणं महत्वाचं आहे. त्यामुळे साधारणतः 2 वाजेपर्यंत ही सगळी.
जी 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 रोहन, या संदर्भातली वेळोवेळी माहिती घेतच राहू. तुर्तास धन्यवाद. तर मनोज जरांगेंचा 13 तारखेला नाशिक दौरा असणार आहे. गावागावामध्ये शांतता रॅलीचे फलक लागलेत. येत्या 13 तारखेला जरांगे हे नाशिकमध्ये असणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील मनमाड, नांदगाव, मालेगाव भागामध्ये मोठ्या प्रमाणावर फलक लावण्याची कामं सुरू आहेत आणि सध्या गावागावामध्ये बैठका देखील घेण्यात येत आहेत. मराठा समाजाने मोठ्या संख्येने इथे उपस्थित राहावं असं आवाहन देखील नांदगाव तालुका मराठा समाजातर्फे, मराठा महासंघातर्फे करण्यात आलेलं आहे.